पंढरपूरच्या विधानसभेची निवडणूक असो किंवा मग पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक असो, नागेश भोसले यांचं नाव हमखास चर्चेत येत असतं. आता पुन्हा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे, पण त्या आधीपासून नागेश भोसले यांच्या पत्नी आणि माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांचं नाव चर्चेत आहे. कुठल्या पक्षाकडून आणि कुठल्या गटाकडून हे निश्चित नसलं तरी साधनाताई भोसले या निवडणुकीच्या मैदानात उतरतील हे अगदी अंतिम मानलं जात होतं. या विठ्ठल परिवाराच्या उमेदवार असतील की परिचारक गटाकडून असतील याबाबत अंदाज लावले जात होते. विठ्ठल परिवारात भगीरथ भालके, अभिजित पाटील आणि कल्याण काळे हे तिन्ही नेते आता एकत्र आलेत. नागेश भोसले हे मात्र या परिवारापासून अलिप्त असल्याचं दिसून आलं आणि याच दरम्यान नागेश भोसले आणि परिचारक पुन्हा एकदा एकत्र असल्याचे येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. जनसामान्यांचे नेते असलेले स्वर्गीय भारत नाना भालके यांनी नगरपालिका ताब्यात घेऊन परिचारक गटाला मोठा धक्का दिलेला होता. पंढरपूर नगरपालिकेवर त्यांनी सत्ता प्रस्थापित केली होती. त्यानंतर मात्र परिचारक यांनी नागेश भोसले यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पत्नी साधनाताई भोसले यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली होती आणि त्या जनतेतून थेट नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या होत्या. परिचारक आणि भोसले यांच्यात सौहार्दाचं वातावरण होतं, पण हेच काही शकुनी मामांना सहन होत नव्हतं. हळूहळू का होईना पण याच शकुनी मामांनी असा काही सोंगट्या टाकल्या की परिचारक आणि भोसले यांच्यात एक मोठी दरी निर्माण झाली. दोघांचे रस्ते वेगवेगळे झाले. परिचारक यांची शहरांमध्ये असलेली राजकीय शक्ती काहीशी कमी झाली. विधानसभा निवडणुकीच्या काळात परिचारक विरोधी गटाने नेमकं हेच हेरलं आणि नागेश भोसले यांना आपल्या सोबत घेण्याचं यश मिळवलं. परिचारक यांच्या विरोधी गटात नागेश भोसले रमलेले दिसत होते, पण तिथेही काही शकुनी आपल्या सोंगट्या टाकण्यात कार्यरत होते. कोणी कितीही नाही म्हटलं तरी नागेश भोसले यांचं वर्चस्व कोणाच्या तरी पोटदुखीचं कारण बनलं होतं आणि अखेर तिथूनही नागेश भोसले अलिप्त झाले. आता पुन्हा परिचारकांच्या सोबत ते जातील आणि परिचारकही मोठ्या मनानं साधनाताई भोसले यांना प्रतिसाद देतील अशा हालचाली सुरू असल्याचं सध्या दिसून येत आहे. साधनाताई भोसले यांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचा काळ आपल्या कामात उज्ज्वल केलेला आहे. नागरिकांच्या चर्चेतून सुद्धा पुन्हा नगराध्यक्ष साधनाताई ह्याच व्हावे तसाच सूर उमटू लागलेला आहे. त्यातच विरोधी उमेदवाराला तर समर्थपणे टक्कर देण्याचं सामर्थ्य साधनाताई भोसले आणि नागेश भोसले यांच्यात असल्यामुळे परिचारक गटाकडून त्यांनाच उमेदवारी मिळू शकते असं राजकीय जाणकारांना वाटतं.
विठ्ठल परिवाराकडून प्रणितीताई भालके या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असण्याची शक्यता आहे. भारत नानांवर प्रेम करणारा अफाट जनसमुदाय विचारात घेतला तर त्याही तोडीस तोड उमेदवार असणार आहेत. त्यांना देखील कमी लेखण्याचा कोणी प्रयत्न केला तर ते अंगाशी येऊ शकतं. प्रणिताताई यांना तोडीस तोड उमेदवार म्हणून केवळ आणि केवळ साधनाताई भोसले यांचंच नाव पुढं येतं. भोसले आणि परिचारक यांचं मनोमिलन होतंय का? ते मनोमिलन झालं तर साधनाताई यांनाच उमेदवारी मिळते का? याकडे आता पंढरपूरकरांचं लक्ष लागलेलं आहे आणि येत्या काही दिवसातच हे चित्र स्पष्ट होऊ शकतं. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय व्याससह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.